18.5, 1750, 1750, 7.75.
1700 60 रुपये, 80, 91,
80, 85, 90 रुपये, 1 2 17 91 92 93 95 96 99
96, पुरे 2
5 18 18 12 19 20 31 31 32 42 42 50 18 1 62 1 2 3 5 18 5 75 1 2 18 71 72 18 73 77 18 76
21, 31, काली
काय म्हणत्या?
18 81 82 85 1 2 85 30 आता कर चालले मीठ 18 5 10 रुपये 1 2 18 10 18 12 18 13 18 20 18 21 18 22 25 18 26 18 30 18 31 32 1 2 18 125 33 34 18 35 36 18 34 18 40 18 41 18 42 18 43 18 45 18 46 47 1 2 18 48 1 2 50 18 50 1 2 50
काय भाव गेली माका?
हा 1885.
काय भाव गेली? 1885. कुठले तुम्ही?
धुळगाव.
धुळगाव. किती दिवस झाले माका काढून?
हा 2 दिवस झाले.
किती दिवस झाले माका काढून? 2 दिवस. बियाणं कुठलं होतं?
हा बेन ॲडव्हान्स 700.
बियाणं कुठलं होतं? आडवून. काय आवरेज दिली एकरी?
आवरेज काही नाही सांगते तर जेवढं 36 आहे.
36. परवडली की यंदा माका?
आले बा.
यंदा भावात नाही परवडली, आवरेज चांगलं नंतर.
आवरेज चांगलं दिलं, भावात नाही परवडली.
एक एक एकरात
आवरे खर्च भेटेल का यंदा?
खर्च तोंडाला तोंड.
तोंडाला तोंड मिळेल बस, बाकी काही नाही.
बाकी.
1885 सध्या काय.
दादा, काय भाव गेली माका? काय भाव गेली?
1850.
1850. कुठले तुम्ही?
इडली.
इथले. बियाणं कुठलं आहे?
हा.
बियाणं कुठलं होतं?
नाही, ॲडव्हान्स आहे.
ॲडव्हान्टा. का आवरेज दिलं एकरी?
काय?
एकरी का आवरेज दिलं?
एवढं काय आता ते आता थोडं थोडं पाण्याचा आहे ना ताण गेलता, कमीच पडलं थोडं.
हां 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 कमी आवरेज दिलं यंदा. परवडली का यंदा माका?
हम्म?
परवडली?
अरे तुम्ही कंपनीमध्ये काम करता का?
नाही नाही, आपण यूट्यूबच्या याच्यातून माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना रोजचे अपडेट देतो.
मग?
भाव वगैरे कळते त्यांना की काय भाव जाऊ राहिले, काय नाही, कमी जाऊ राहिले का जास्ती आहे मार्केटचं, हे अपडेट देत असतो आपण.
बस चालू वर्ष रनिंग आहे ना सध्या कमीच आहे.
हं, कमी जे
हा, मागल्या वर्षी 2300 2400 मागा चालू होते.
2300 2400 चालू होते.
दिली हे बघ पावती तो समोर.
बरं बरं. 1850 आहे यंदा.
हा.
भाव नाही यंदा. काय भाव गेला दादा माका?
1782 रुपये.
1782. कुठले तुम्ही?
हे बळेगाव.
बळेगाव. किती दिवस झाले माका काढून?
मका झाले 8 एक दिवस काढून.
8 एक दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं पाहिलं होतं ना.
फायनल. काय आवरेज दिले एकरी?
विसरी बसलं ते 35-40.
35-40. परवडली की यंदा माका?
काय परवडत नाही हो, या अशा भावात गेले काय परवडायचं?
बरोबर. काय
जरी भेटलं पण त्याला भाव नसलं काय परवडत नाही त्यामध्ये.
नाही म्हणा, आवरेज भेटलं पण भाव नाही मार्केटला.
नाही ना.
तर पावसाने मध्ये ताण दिला होता तर भाव नाही खाते खत एवढे महाग झाले का त्याला काहीच परवडत नाही आता.
2000 खाद्याची कोणी
अहो 2100 रुपयाला कांद्याची गोणी आहे त्याला आणि 1700 रुपयाचा म्हणजे क्विंटल मागं तुम्हाला काहीच नाही त्याच्या मागं परवडत.
2100 रुपये. बरोबर
काही एक रुपया राहत नाही याच्या मागं.
नाही, बरोबर.
त्याच्यात मजुरी काढली तर काहीच राहत नाही शेतकऱ्याला.
शेतकऱ्याला बरोबर आहे.
आता हे कसं आहे, फक्त फुकट धंदा करायचा आपल्याला आहे बाप जातीची जमीन म्हणून ती करणे अवघड, काहीच परवडत नाही शेती धंदा.
कर नाही. तुम्हाला काय वाटतं आता याच्या पुढे जर असे जर मार्केट राहिलं तर पुढची पिढी शेती करेन का?
अहो कशाला करल, ते विकून मजा करते ना.
हा
हे आपल्याला एवढं जेवण काढायचं म्हणजे नको वास बापायची अशी हाल चालली तर पोरं कशाला शेती करतील सांगा बरं.
बस
हा आता आम्ही उगाच करतोय आता, कारण दोन पैसे भेटावं असं वाटत अपेक्षा.
बरोबर आहे.
पण असे जर ते मार्केट, अहो खादीचे रेट काय झाले विचार केला का, काहीच नाही परवडत याच्यामध्ये.
अपेक्षा राहते माणसाला. मग एकरी खर्च काय येतोय?
एकरी 50,000 रुपये खर्चच होतो त्याला.
फिटन का आता 50,000?
नाही हो, मजुरी आज माणसं सोंगायला माणसं भेटत नव्हती, कुठून कुठून माणसं आणावं लागली.
नाही, माणसं भेटना, बरोबर आहे.
मजुरी खत आपले वगत मशागत नाही परवडत.
नाही परवडतात.
अवघड आहे. भाव भेटली पाहिजे, महत्वाचा विषय असा आहे आता.
भाव भेटला पाहिजे बस. शेतकऱ्याला, शेतकऱ्यावर लक्ष नाही सरकारचं मेन तर.
काहीच नाही, काहीच नाही. हे फक्त कसे आता आपला हे धंदा म्हणून करणे आपल्याला चालू आहे करणारच आहे.
चालू आहे, चालू आहे. त्यांना माहिती आहे शेतकरी करणाराचे
अहो नाही करणार तर मग खाणार काय? आपल्याला थोडं त्यांच्यासारखा पगार चालू आहे दर महिन्याला, असं आहे ना.
नाही, बरोबर. तेच ना, त्यांना हे गळून चुकलं का शेतकऱ्याला दुसरा पर्याय नाही,
आपल्याला करायचं पर्याय नाही ना हो.
त्यामुळे लक्ष देते नाही ते शेतकऱ्याकडे.
त्यांना माहिती आहे आपण किती कमी केला ना, 1000 रुपये जरी गेली तरी शेतकरी पिकवणारच आणि तो आम्हाला फुकट आणून घालणारच.
ते पिकवणार बरोबर. बस बस असंच झालं.
अवघड आहे शेती.
ते 61 रुपये तीन कांबीरे सेम आमची तिसरी तर घेऊन टाका. यांना सांगितले तिसरी मला सांगितलं देते.
मग घरचा
1805, 6 रुपये 18 10 1 2 18 11 18 12 15 18 20 18 30 31 18 40 18 11 18 50 18 51 52 53 55 18 56 60 रुपये 18 61 62 18 70 1 71 डबल 72 1 2 72 रुपये.
11, 20, 31, 41, 51, 53, 54, 61, 71.
भाव गेला दादा मका
1600
1672. कुठले तुम्ही? बियाणं कुठलं होतं
काय 12 महिन्याचे का?
का?
1771, 1871.
1871. कुठले तुम्ही?
वैजापूर पानू.
फैजापूर पानो. काय आवरेज दिले एकरी?
एकरे काय 30-40.
30-40. बियाणं कुठलं?
ॲडव्हान्स 700.
751. परवडले का मका यंदा?
काय पुरले नाही पण आता काय.
परली नाही. काय अपेक्षा आहेत तुमची? काय भाव झाला?
2000 प्लस जायला पाहिजे.
2000 प्लस जायला पाहिजे तरी काहीतरी परवडला असतं, खर्च भेटला असता.
हा
काय खर्च आला एकरी?
एकरे काय 30 एक हजार रुपये, 25-30 हजार.
25-30 हजार रुपये. यंदा फक्त खर्चच भेटन मग, आणि बाकी हमाल्याचे.
हा हा.
मका चांगली क्वालिटी.
मका चांगली पण भाव कमी गेली ना.
भाव कमी. सरकारचं लक्ष नाही हो शेतकऱ्यावर बस.
सरकार शेतकऱ्याचं नाही.
बरोबर आहे. सरकार शेतकऱ्याचं नाही, सरकार फक्त स्वतःचा पाहते.
सरकार हा, अनुदानची गरज नाही याला. जर भाव दिला तर अनुदानची गरजच नाही ना. 10,000 अनुदान द्यायचं आणि इकडं मारायचं.
नाही, बरोबर आहे. चांगली ठोकून मारायची इकडे.
उपयोग नाही.
बरोबर. काय भाव होईल दादा माका?
1700.
1756. कुठले तुम्ही? वैजापूर बानव. किती दिवस झाले माका काढून?
काल काय
काल काढले, आज आणले. परवडली की यंदा माका?
काय परवडली आज या कमी.
600. काय भाव गेले काका माका?
1781.
1781. कुठले तुम्ही?
निमगाव मठ.
निमगाव माड. किती दिवस झाले माका काढून?
8 दिवस.
8 दिवस. बियाणं कुठलं होते?
हायकोर्ट.
काय वरच दिले एकरी?
एकरी दिलं 32.
32. तर परवडली का माका?
परवडलीच म्हणायची माप.
आवरेज चांगलं दिलं पण भावनी.
हा हा, तेच ना.
काका माका?
18.
1800 रुपये. कुठले तुम्ही?
इंग्लिश.
इथले. बियाणं कुठलं ते दादा माका?
1800.
1800. कुठले तुम्ही?
सुंदर.
बरोबर. किती दिवस झाले माका काढून?
काढली.
लगेच आडली, लगेच आणलं. बियाणं कुठलं?
हे नाही माहित.
बाईक काय आवरेज दिलं एकरी?
काय नाही दिलं.
यंदा आवरेज ना हो गेली माका?
1936, 1912 रुपये.
1912. कुठले तुम्ही?
ब्राह्मण.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले माका काढून?
आता काढून 10 दिवस झाले.
10 दिवस. काय आवरेज दिले एकरी?
एकरी 35.
35. बियाणं कुठलं होतं?
हे येतो आहे
कॅप्सूल. आवरेज चांगलं दे बा. आवरेज चांगलं दिलं.
हा, ॲव्हरेज चांगले.
काय भाव गेला दादा माका?
1831.
1831. कुठले तुम्ही?
ओगदी.
बोमदी. किती दिवस झाले माका काढून?
कालच काय
काल काढले, आज आणले.
हा.
काय आवरेज दिले एकरी?
आता वजन झालं कळलं.
वजन झाल्यावर कळा.
आता अंदाजे 40 सांगू शकतो, पण ती बसली पाहिजे ना तेवढी.
बसली पाहिजे, बरोबर. बियाणं कुठलं होतं?
आपलं आडवांटा 751.
751. काय भाव गेले काका माका?
1781 गेली.
1781. कुठले तुम्ही?
धुळगावचे, धुळगावचे.
मुळगाव. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून झाले 7-8 दिवस.
7-8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं 97-92.
97-92. काय आवरेज दिले एकरी?
यंदा आवरेज तुटलं, पावसाने कार्यक्रम केला, उपळले वावर. काय करते आता शेतकरी? जरा समोर जावा ना शेतकऱ्याला.
बरोबर.
हा, शेतकरी सहन करू.
परवडली का?
हा, परवडत शेतकरी. शेतकरी परवडली कधी, फक्त करायची.
हं. करायची म्हणून करायची चालू आहे बा.
हा, बाकी काय नाही.
हे असं राहिलं तर पुढची पिढी शेती करून का?
कोण? हा, पोरं आम्ही इथे घरी ठेवणारच नाही आता.
हा,
पोरं द्यायचे बाहेर पाडून, तिकडे जा, तिकडे येणार घाला, इथं काही नाही.
बाहेर पण इथं काही नाही, शेतीत काही नाही.
शेतीत काही नाही, बरोबर झालं आता.
बरोबर.
चला आता मला खूप लांब जायचं खाली करायला.
बरं बरं. काय भाव गेला दादा मका?
1890.
1890. कुठले तुम्ही? चल का. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 8 दिवस झाले.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
हे अक्षर.
अक्षर. का आवरेज दिलं एकरी?
30.
ठीक आहे. परवडली का मका यंदा?
परवडली, पातळ होती तरी.
काय भाव गेली काका मका?
1824.
1824. कुठले तुम्ही?
हेच गाव.
गाव खेडी. बियाणं कुठलं होतं?
751.
आडवांटा 751. काय आवरेज दिले एकरी?
30 क्विंटल.
30 क्विंटल. परवडले की यंदा मका?
मग परोटी वाल्याची.
काय भाव गेली काका मका?
1701.
1700 61.
61.
कुठले तुम्ही? खडगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका आता 8 एक दिवस झाले सोंगून.
काढून काढून.
काढून 8 एक दिवस.
काय भाव गेली दादा मका?
ती तिकडे होय.
काय भाव गेली दादा मका?
1861.
1861. कुठले तुम्ही?
नांदेसर.
नांदेसर आडगाव. किती दिवस झाले मका काढून?
आजच काढली.
आज काढले. आनंद. परवडली का मका यंदा?
नाही परवडली रे बाबा. या भागात परवडत का?
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जाईल पण?
2000 2200.
तर पडलोटले असती काहीतरी.
एवढे भात काय परवडत?
काय खर्च आला?
कोणी केवढ्याला आहे?
हा?
कांद्याची कोणी केवढ्याला आहे?
2100 रुपये.
2100 2200. मी 1600 1700 1800 रुपये मागता तुम्ही परवडत.
काय परवडणार?
मग ते मालकालीचे मालक किती नाराज आहे.
काय ते बाबा, पडतल नाही राहिली, काही नाही राहिली आता.
काय भाव गेली?
हा का, काय भाव गेली?
1872 गेली ना.
मग 1872. कुठले तुम्ही?
सताळी.
साताळी. परवडले का मका यंदा?
परवडली, परत मग आता असं आहे, आता सांगे घेऊन राहिला 2400 रुपये, जाऊ कमी येत 1800 1850, काय परवडत?
काय परवडणार म्हणा. काय आवरेज दिला एकरी?
काय 22-23 आवरेज भेटत.
22-23 आवरेज दिलं फक्त. बियाणं कुठलं होतं?
जे नाही, हेही होती आडवांटा होती.
आडवंटा. आवरेज कमी दिला आणि भाव कमी भेटला.
भावा कमी भेटला बस.
काय करायचं म्हणा शेतकऱ्याने?
काय करतात, काय करायचं?
जागायचं का मारायचं म्हणा, हे असं जर राहिलं. काय खर्च आला एकरी?
एक करतो 20,000 20-25,000 रुपये.
एकरी 20-25 हजार.
हा.
आता खर्च भेटन फक्त.
हा, बास बास, खर्च भेटला होता बास.
काका माका?
1750.
1750. कुठले तुम्ही?
निमगावचे.
निमगाव माड. किती दिवस झाले मका काढून?
काढून घ्या, 8 दिवस झाले.
8-10 दिवस. का आवरेज दिले एकरी?
20-22 पोते.
20-22 पोते. बियाणं कुठलं होतं?
नाही, एकत्र झालं होते पायनर आणि आडवांटा दोन्ही मिक्स झालं ना ते.
मिक्स झालं.
दोन व्हरायटी होते.
काय भाव गेला दादा मका?
बोला यांच्या संग बोला.
काय तुमच्या हा.
लय भाव गेली मला मक्का.
हा?
हा, मक्का एक नंबर क्वालिटी गेली. सरकारला दाखवाय. हा, अशी मक्का म्हणा तुम्ही पिकून दाखवा आम्हाला. काय भाव मक्का तुमची, काय भाव जाती म्हणा. 4000 जाती का 5000 जाती म्हणा. शेती करतात तुम्ही, सांगा आम्हाला, येतो आम्ही तुम्हाला भेटायला.
सांगा आम्हाला. हं. हं. काय भाव गेले दादा माका?
1773.
1773. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले माका काढून?
अजून काय नाही, अजून काय नाही.
आज का?